नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनल आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, गावाहून आणलेल्या भाज्यांना आता हे पाच सात दिवस झाले कुरडूच्या भाजीला आणि पेवग्याला. तर मी कुरडूची भाजी आणि पेवगा ही मिक्स करून भाजी करणार आहे. खूप छान लागते. आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आता ही मी भाजी कापून घेते आणि आपण ही करायला घेऊया. आता आपण ही भाजी कापून घेतली आहे. चला आता आपण फोडणीला घालायला घेऊया. कसं काय काय घालते ते बघा. एकदम साध्या सोप्या बन पद्धतीत बनवणार आहे. बघा, आपण आता तेल घेतलं आहे, एक पळी मी तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीत करते. हे बघा, मिरची जशी थोडी भाजत आली, कारण मिरची अशी फुटते त्याच्यामुळे आपल्या अंगावर उडू शकतात, त्याच्यामुळे थोडंसं लांब राहायचं. आता मिरची थोडी अशी भाजत आली का मग कांदा घालून घ्यायचा. आणि आपण ज्या पालेभाज्या करतो ना त्याच्यामध्ये कांदा आहे ना जास्त असलेला चांगला असतो. भाजी पण छान होते आणि थोडी भाजी आपली वाढते पण आणि चवीला पण छान होते कांद्यामुळे. आता हा कांदा आपल्याला नरम होऊ द्यायचा आहे, लाल नाही, एकदम नरम होऊ द्यायचा आहे. तर हा मी कांदा नरम होऊ देते. तर हे बघा, ह्यामध्ये आपण आता हिंग घालून घेऊया. अर्धा चमचा जायसारखं हिंग हिंग घालून घ्यायचं, हळद, आणि आपण आता हे व्यवस्थित असं परतून घेऊया. आता आपण ह्यामध्ये ही चणा डाळ भिजत ठेवलेली आहे बघा. अगदी अर्धा एक तासात असे थोड्या कोमट पाण्यात भिजत ठेवली ना तर छान भिजली जाते. चणा डाळ, मूग डाळ, काही तुरीची डाळ आपण काही घालू शकता, छानच होते. आता मी कुरडू आणि पेवगा असा मिक्स करून भाजी करणार आहे ना. का तुम्ही कुरडू आणि टाकळा जरी मिक्स करून भाजी केली तरी एक नंबर होते. आम्ही गेल्या वर्षी गावी केलेली, खूप छान झालेली. आता ही आपल्याला यामध्ये कुरडूची भाजी आणि पेवगा घालून घ्यायचा आहे. हे बघा, ही कुरडू आणि पेवगा मी एकत्रच कापलेलं आहे. हे बघा, बघा तर ही संपूर्ण भाजी आपण यामध्ये घालून घेतली आहे. आता ही आपण छान अशी भाजी परतून घेऊया. बघा, दिसते जास्त पण होणार कमी, त्यामुळे कांदा असा भरपूर घालून घेतला ना. मी आता दोन मोठे असे कांदे आहेत ना ते ह्यामध्ये घालून घेतले आहेत. आणि आता भाजी थोडी कमी झाल्याच्या नंतरच आपल्याला ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आता ही मी छान अशी परतून घेते. हे बघा, आता आपण परतून घेतल्याच्या नंतर किती भाजी आळली गेली. मग त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ आधी जास्त घालायचं नाही आणि जेवणात मीठ कमी असलेलं तर लयच उत्तम असतं, जास्त पण खारट खाल्लेलं बरं नसतं. आता आपण स्लो गॅस करून म्हणजे स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवून आपल्याला ह्यावरती झाकण मारून ठेवायचं आहे, जेणेकरून ही डाळ वगैरे छान अशी शिजली जाईल ह्यामध्ये. आता मी ह्यावरती झाकण ठेवते.
हे बघा, आता आपण ह्यावरती झाकण ठेवतोय. झाकण ठेवलं तरी मध्ये मध्ये ढवळून घ्यायचं. मस्त असं आपलं आता ही भाजी होतच आली आहे. हे बघा, या भाजीला आपलं आपलं पाणी असतं ना, त्याच्यामुळे ह्याच पाण्यामध्ये परत आपला कांदा आपण ठेवलेला असतो भरपूर नरम असा, त्या कांद्यामध्ये ही भाजी छान अशी होऊन जाते. तर सांगायचं म्हणून सांगत नाही, खरोखर हे भाजी चांगली लागते, तुम्ही करून बघा अशा पद्धतीमध्ये. हे बघा, डाळ पण अशी चांगली आपली शिजली गेलेली आहे. अजून ती शिजणार, कारण आपल्याला अजून त्याच्यामध्ये खोबरं घालून थोडा वेळ ती भाजी अजून शिजवायची आहे, त्याच्यामुळे त्यामध्ये डाळ अजून शिजली जाणार. आता आपल्याला ह्यामध्ये ओल्या नारळाचा किस आहे घालायचा आहे. तर आम्ही मालवणी बोललं तर ओल्या नारळाचा किस वापरतोच, त्यामुळे ओल्या नारळाचा किस घालून घेते. हे बघा, मूठभर जायसारखी, म्हणजे जरा थोडंसं जास्तच असं ओल्या नारळाचं, पालेभाज्या बोलल्या ना तर ओल्या नारळाचं खोबरं आहे ना जरा जास्तच घ्यायचं. त्याच्यामुळे हे बघा, आता हे मी खोबरं जास्त घेतलं आहे. आणि आता ह्यामध्ये जे लोक शेंगदाण्याचा कूट खात असतील त्यांनी शेंगदाण्याचा कूट घातला तरी चालून जातं, छानच होते भाजी तशी पण. आता हे मी व्यवस्थित असं परतून घेते. हे बघा, छान असं परतून घेतल्यानंतर खोबरं घातल्यानंतर पण ह्यामध्ये ही भाजी अशी छान शिजू द्यायची. हे बघा, छान अशी आपली भाजी मस्त अशी सुकली गेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आणि हे बघा तुम्ही, मी, मी ही कुरडू आणि पेवगा मिक्स करून केलेली भाजी आहे, काही वाटत नाही, खूप छान लागते चवीला पण ही भाजी. आपण पण जर नक्की तुम्हाला मिळालं तर करा. कुरडूच्या भाजीमध्ये तुम्ही मुगाची डाळ घातली तरी चालेल. अशा प्रकारे ही भाजी खूप छान लागते. अगदी आपण शेगलाचा पाला करतो, पाल्याची भाजी कशी असते तशा प्रकारे ह्या भाजीला चव येते. त्यामुळे अशा प्रकारे जरी करून तुम्ही खाल्ली तरी खूप छान लागते. औषधी असतात रानभाज्या आणि या पावसाळ्यातच मिळतात. वर्षातनं एकदा दोनदा तुम्ही अशा भाज्या खाल्ल्या तरी चालून जातं. हे बघा मंडळी, छान अशी मी तुम्हाला गावावरनं पाठवलेल्या कुरडू आणि पेवगा मिक्स करून ही भाजी दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.